जे जे लोक मला कमेंट करतायत ना, "You are looking so beautiful, you are looking so cute," एक विदाऊट फिल्टर फेकून मारेन ना फोटो, परत कधी ब्युटिफुल बोलणार नाही. मग काय, सारखं कमेंटमध्ये विचारत जाऊ नका, "तुम्हारी खूबसूरती का राज क्या है?" फिल्टर है हमारी इस खूबसूरती का राज. तुम्ही बोलाल, मग ओरिजिनल व्हिडिओ काढ. नाही काढायचा आम्हाला फिल्टर. काही ते हळदी कुंकू लावायला दिलंय का? आम्ही फिल्टरमध्येच काढणार व्हिडिओ. आता काही अंधभक्त येतील माझे आणि मला बोलतील, असू दे ज्योती, फिल्टर पण त्यांनाच चांगला दिसतं जे नाकाडोळ्याने चांगले असतात. तर ज्या ज्या लोकांनी माझी खूबसूरती बघून किंवा मी ब्युटिफुल आहे हे बघून फॉलो केलंय ना, त्यांचा विश्वासघात होणार आहे, खरंच सांगते. आणि ज्या ज्या लोकांना फक्त माझं खरंच आवडतं ना आणि त्यांनी मला फॉलो केलंय ना, त्यांचा काही विश्वासघात नाही होणार आहे. So तुम्ही मला का फॉलो केलंय ना, ते मला कमेंट करून सांगा खरंच.